या नळदुर्ग किल्ल्यावर येण्यासाठी आपणास सोलापूरपासून पंचेचाळीस ते पन्नास किलोमीटर तर तुळजापूरपासून पस्तीस ते चाळीस चाळीस किलोमीटर अंतरावर नळदुर्ग आहे. नळदुर्ग बस स्टँडपासून एक ते दीड किलोमीटर चालत गेलो तर आपल्या नजरेत नळदुर्ग किल्ल्याचा लाकडी दरवाजा असलेला प्रवेशद्वार नजरेत पडतो व समोरच किल्ल्याची भक्कम तटबंदी व बुरुज आपल्या नजरेत पडतात.
नमस्कार. महाराष्ट्रात असे कित्येक गिरिदुर्ग, वनदुर्ग, जलदुर्ग व भुईदुर्ग म्हणजेच भुईकोट किल्ले आहेत. त्यापैकीच महाराष्ट्रातील सर्वात मोठा हा भुईकोट किल्ला तुळजापूरपासून तीस ते पस्तीस किलोमीटर आणि सोलापूरपासून चाळीस ते पन्नास किलोमीटरच्या अंतरावर असून.
सोलापूर, अहिल्यानगर, अंकोला, परंडा, उदगीर असे कित्येक भुईकोट किल्ले महाराष्ट्रात आहेत. पण या सर्वांपैकी नळदुर्ग किल्ला हा महाराष्ट्रातील सर्वात मोठा सुंदर स्थापत्यकलेचा उत्कृष्ट नमुना असणारा भुईकोट मिश्र किल्ला आहे. येथेच असलेल्या दोन भक्कम बुरु बुलंद बुरुजाच्या मधोमध असलेल्या नळदुर्ग किल्ल्याचे शत्रूला गोंधळून टाकणारा मुख्य पहिला प्रवेशद्वार लागतो. अतिशय आकर्षण असे प्रवेशद्वार आहे. द्वाराच्या आजूबाजूला असलेल्या बुरुजावर व तटबंदीवर सुंदर नक्षीकाम, सज्जे व जंग्या दिसून येतात. तसेच पहाऱ्याकरिता देवड्या आहेत. आत प्रवेश केल्यावर शत्रू पुढील प्रवेशद्वार शोधा शोधण्यासाठी प्रयत्न करतो. शत्रू गोंधळात पडतो व येथेच शत्रू चारी बाजूने कोंडीत धरला जातो व त्यावर बुरुजावरून तटबंदीवरून घनघोर मारा केला जातो. पहिल्या प्रवेशद्वारात आत आल्यावर उजव्या बाजूस नागमोडी वळणे येतात आणि याच नागमोडी वळणावरून आपण पुढे आल्यावर समोरच महाकाय अशा मुख्य प्रवेशद्वार जवळ येऊन पोचतो. या प्रवेशद्वारावर आत प्रवेश केल्यावर येथे देखील डावीकडे व उजवीकडे पहारेदारकरता प्रशस्त देवड्या आपल्या नजरेत पडतात.
प्रवेशद्वाराच्या उजव्या बाजूस हत्तीखाना नामक ही इमारत असून आतील रचनेवरून ही इमारत अंबरखाना म्हणजेच धान्य कोठारीसारखीच भासते. किल्ल्याचे अजून एक मुख्य आकर्षण असलेल्या एकूण एकशे चौवेचाळीस बुरुजापैकी फुलासारखा सुंदर नऊ पाके असलेला नऊ बुरुज. या बुरुजाच्या आत प्रवेश करण्यासाठी तटामधून दोन दरवाजे आहेत. नऊ पाकळ्या असणाऱ्या नऊ बुरुजाच्या आतील बाजूस प्रवेश करताच बुरुजाच्या मांडणीची कल्पना येते. सुंदर अशा शिपायांना वावरण्यासाठी व तोफांना ने आण करण्यासाठी फांज्या व शत्रूवर तोफेचा मारा करण्यासाठी ठिकठिकाणी मोठमोठ्या जंग्याची रचना केलेली आहे. सध्या बुरुजाचा छान जीर्णोद्धार केला आहे. या किल्ल्यावर चालुक्य, आदिलशाही, मुघल, मराठे, इंग्रज, निजाम व नंतर एकोणीसशे अठ्ठेचाळीसला ऑपरेशन पोलो अंतर्गत भारत सरकारने निजामाच्या ताब्यातून काढून भारत गणराज्यात समावेश करून घेतला.
बुरुजावर चढण्यासाठी इथे काय पायऱ्या आहेत आणि पण त्या वरती तुटलेल्या आहेत, तर काही लोक इथून रिस्क घेऊन जातात, पण इथून जायची काय आवश्यकता नाही. तुम्ही बाहेर आल्यावर
बुरुजावर येण्यासाठी तटाच्या दोन्ही बाजूस प्रशस्त पायऱ्या मार्ग आहे.
एकेकाळी इथे तोफ असेल आणि ही तोफ प्रत्येक बाजूला फिरवण्याची त्याची व्यवस्था होती, याच्यात ठेवत असेल आणि या जंग्यामधून तोफेचा शत्रूवर मारा केला जात असेल.
या बुरुजाला या प्रत्येक पाकळीला ठिकठिकाणी तोफेचा मारा करण्यासाठी मोठमोठ्या जंग्या आहेत. या बुरुजावरून दूरचा प्रदेश दृष्टीत पडतो. एकेकाळी या ठिकाणी शत्रूचा नाश करण्यासाठी महाकाय तोफा येथे असणार हे बुरुजावर असलेल्या तोफा ठेवण्याची जागेवरून आपल्याला कल्पना येते. या किल्ल्याचा इतिहास अतिशय रोचक आहे. दहाव्या शतकात चालुक्य राजवटीतील नळ राजाने हा नळदुर्ग किल्ला बांधला अशा नोंदी मिळतात. या किल्ल्याच्या नावावरून हा किल्ला राजा नळ यांनीच बांधला असे काही इतिहास अभ्यासकाचे मत आहे.
पूर्वी हा किल्ला एवढा प्रशस्त व भव्य नव्हता, परंतु कालांतराने बहमनी सुलतानी राजवट सुरू झाली. सत्तेसाठी बहमनी आपसात लढायला लागले, त्यामुळे त्यांचे बहमनीचे तुकडे झाले व त्यातून पाच शाहीची निर्मिती झाली. त्यात निजामशाही, कुतुबशाही, बिदरशाही, इमामशाही व आदिलशाही अशा पाचशाहीची निर्मिती होऊन त्यात बलाढ्य असलेल्या पहिल्या आदिलशहाच्या वर्चस्वाखाली अगदी महत्त्वाच्या ठिकाणी असलेला हा नळ हा नळदुर्ग किल्ला आला. अतिशय सुंदर अशी वास्तू असून शेवटची घटका मोजत आहे. पहिला आदिलशाह सुलतान अली आदिलशाह याने आपला वफादार सरदार ख्वाजा नियमतुल्ला याच्याकडे पंधराशे साठ मध्ये किल्ल्याच्या देखरेखीची जबाबदारी सोपवून किल्ल्याची पुनर्बांधणी करून घेतली. त्यानंतर इब्राहिम आदिलशाह याने संपूर्ण किल्ल्याचे अप्रतिम असे रूपडेच बदलून टाकले. नंतर आदिलशहाने किल्ल्याला शहादुर्ग नामकरण करण्यात आले, परंतु हे नाव लोकांच्या घशाखाली काय उतरले नाही व ते शेवटपर्यंत नळदुर्ग असेच राहिले. नळदुर्ग किल्ल्यातील रंगमहाल ही एक ऐतिहासिक आणि स्थापत्यदृष्ट्या महत्त्वाची वास्तू आहे. रंगमहाल म्हणजे राजदरबारातील एक सुंदर आणि ऐश्वर्यशाली इमारत असावी. कदाचित शाही कुटुंबासाठी व खास लोकांच्या मनोरंजनासाठी वापरली जात असेल. येथे दरबार, नृत्य, गायन कार्यक्रम व विश्रांतीसाठी याचा उपयोग होत असेल. रंगमहालाच्या भिंतीवर सुंदर रंगकाम व नक्षीकाम केलेले आपल्या नजरेत पडते. किल्ल्यावर असलेली ही मुन्शी कोर्ट नावाची इमारत दिसून येते. या इमारतीच्या प्रांगणात एक लांब तोफ मांडून ठेवली आहे. आतील बाजूस सुंदर नक्षीकाम व बांधकाम केलेले आहे. यात निजाम काळात न्यायालयाचे कामकाज चालत असे. ही इमारत चौरसाकृती असून यात अनेक सुंदर दालने आहेत. नंतरच्या काळात यातील काही खोल्याचे तुरुंगात रूपांतर करण्यात आले होते.
किल्ल्यावर असलेली जामा मस्जिद तसेच बाजूलाच बारादरी नावाची वास्तू लागते. या किल्ल्याचे सौंदर्य व स्थापत्य पाहून ब्रिटिश अधिकारी कर्नल फिलिप मेंडोस फार आकर्षित झाला होता. त्यामुळे तो याच बिरादरी बारादरी नामक वास्तूत राहायला देखील होता. या बारादरीच्या अंगणात एक भली मोठी लांब तोफ ठेवलेली आहे. येथूनच वरतून आपण बोरी नदीचे बांधाऱ्याचे हिमगळ दृश्य पाहू शकतो. या नळदुर्ग किल्ल्याचे वैशिष्ट्य म्हणजे या किल्ल्याच्या अगदी जवळून बोरी नदीचा मुख्य प्रवाह वाहत जातो. याच मुख्य प्रवाहाला आग्नेय टोकाकडे अडवून ते पश्चिमेकडे असलेल्या खंदकात वळवून तेथून फाटा फोडून तो पश्चिमेकडून दक्षिणेकडे आणून पुन्हा नदीला जोडून दुसरा फाटा बारादरी जवळून वळवून या वळलेल्या पाण्यामुळे नळदुर्ग किल्ल्याच्या व रणमंडळ भागाच्या मधोमध सुंदर दगडी बांध बांधून दोन भाग केले. एक आपण प्रवेश केलेल्या गडाचा मुख्य भाग व दुसरा बंधाऱ्याच्या पलीकडे रणमंडळ म्हणून ओळखला जाणारा दुसरा भाग. अशा प्रकारे बोरी नदीच्या पाण्याचा उपयोग करून किल्ल्याला मजबूत सुरक्षित तर केलेच आहे, पण त्याही पुढे पाण्याचा उपयोग शेतीसाठी व सौंदर्याची भर म्हणून बंधाऱ्यात जलमहाल व धबधब्याची मोठ्या खुबीने निर्मिती केली आपणास पाहावयास मिळते. येथे असलेल्या या दगडी जिन्याने बांधाऱ्यात बांधलेल्या जलमहालात येऊन पोचतो. नळदुर्ग किल्ल्यावर प्रत्येक गोष्टी वास्तू आकर्षित व सुंदर आहेत, पण त्यापैकी किल्ल्याचे मुख्य आकर्षण असलेल्या स्थापत्यकलेचा अद्भुत नमुना म्हणजेच दगडी बंधारा. बोरी नदीच्या पात्रात या दगडी बंधाऱ्याच्या आत जलमहल रंगमहल नावाची सुंदर वास्तू आहे. या दगडी बंधाऱ्यामधून अधिक पाणी वाहून जाण्यासाठी दोन कमानी बनवले आहेत व या कमानीतून पुढे वाहणाऱ्या पाण्याचे सुंदर अशा नर आणि मादी धबधब्यात रूपांतर होते व खाली कोसळते. पावसाळ्यात या धबधब्याचे हिमगळ दृश्य पाहण्यासाठी लाखोच्या संख्येने पर्यटक येथे हजेरी लावतात. येथे सुंदर दगडी कारंजा आहे. जेव्हा कमानीतून मोठ्या प्रमाणात पाणी वाहून जाते तेव्हा हा कारंजा थुई थुई नाचत असतो. सुंदर अशा कलाकृतीयुक्त कमानी आहेत. येथूनच समोर बाजूस डोकावल्यावर सुंदर अशा नर आणि मादी धबधब्याचे मनमोहक दर्शन होते.
या जलमहलातील फारसी भाषेतील शिलालेख असून तो असा आहे: आज दिदन ई चश्म मोहिबान रोशन मीग दर्द व चश्म दुश्मन मी दर्द कोर. याचाच अर्थ पाणी महलाकडे एखाद्या मित्राची नजर गेल्यास त्याचे डोळे प्रसन्नतेने उजळतील, तर शत्रूच्या डोळ्यामध्ये अंधार येईल. खरोखरच डोळ्याचे पारणे फिटेल अशा ह्या जलमहालाची अतिशय सुंदर अशी ही रचना आहे. निजामाचे वाढते वर्चस्व पाहून सतराशे सत्तावन्नमध्ये मराठ्यांनी निजामावर हल्ला केला. सिंदखेड येथे मोठी लढाई झाली. यामध्ये निजामाचा दारुण पराभव झाला. निजाम मराठ्यांना शरण आला व पंचवीस लाखाचा मुलूक व किल्ले नळदुर्ग तहामध्ये मराठ्यांना देण्यात आले. हा किल्ला पुढे दोन ते तीन वर्षापासून मराठ्यांच्या ताब्यात होता. नंतर माधवराव पेशवे आणि राघोबा यांच्यात झालेल्या पेशवाईच्या कलाचा फायदा घेऊन निजामाने कित्येक मराठी सरदारांना वतनाचे व जहागिरीचे लालच देऊन आपल्याकडे आकर्षित केले व याच मराठा सरदारांनी निजामाला पुण्यावर चढाई करण्यासाठी सल्ला दिला, कारण पेशवे यावेळी दुसरीकडे मोहिमेवर गेले होते. पुण्यावर निजामाने मोठा हल्ला केला व विजय मिळवला. त्याचवेळी पुण्यासकट कित्येक प्रदेश व नळदुर्ग देखील निजामाच्या ताब्यात आला होता. या नळ किल्ल्याला चौकोनी, अर्धगोलाकार, षटकोनी, नवपाकळी सुंदर असे एकूण एकशे चौदा भक्कम बुरुज आहेत. किल्ल्याला दुहेरी तिहेरी तटबंदी व खंदकाची अभेद बांधणी आहे. त्याचबरोबर उकळ्या बुरुज देखील किल्ल्याच्या संरक्षणासाठी मान उंचावून उभा आहे. संपूर्ण किल्ल्यावर लक्ष ठेवण्यासाठी उभारलेला हा उपळा बुरुज. या बुरुजावर पोहोचण्यासाठी प्रशस्त सुंदर पायऱ्या मार्ग आहे. या पायऱ्या चढताना एक वेगळी स्फूर्ती आनंद मिळतो. या बुरुजाला पाहता क्षणीच पावनखिंडी येथे असलेल्या बुरुजाची आठवण आल्याशिवाय राहत नाही. बुरुजावर चढताना असताना उजव्या बाजूस दारुगोळ्याचे कोठार आपल्या नजरेत पडते. बुरुजावर चढून आल्यावर आपणास चहूबाजू दृश्य पाहून या बुरुजाच्या निर्मितीची कल्पना आपल्याला आल्याशिवाय राहत नाही. या बुरुजावर, किल्ल्यावर व किल्ल्याच्या कित्येक किलोमीटर अंतरावर असलेल्या प्रदेशावर सहज लक्ष ठेवता येत असे.
गडावर चालून येणारे आक्रमक कितीही बलाढ्य असले तरी माथ्यावर असलेल्या धडकी भरणाऱ्या तीन महाकाय तोफा शत्रूच्या फरसा पाडल्याशिवाय राहत नसतील. बुरुजावर दोनच तोफा आता अस्तित्वात आहेत. बुरुजाच्या माथ्यावर असलेल्या या दगडी जिन्याच्या पायऱ्याने आपण बुरुजामध्ये सैनिकासाठी असलेल्या खोलीत व छज्जाकडे पोचतो, पण घाणीचे साम्राज्य व वटावळ असल्याने या खोलीकडे जाणे टाळले. सपाट मैदानावर असलेला हा उपळ्या बुरुज शत्रूवर नजर ठेवण्यासाठी व त्यांच्यावर मारा करण्यासाठी तसेच खास किल्ल्याच्या संपूर्ण टेहळणीसाठी या बुरुजाची निर्मिती केली आहे. अशा उपळ्या बुरुजाची उंची जवळजवळ एकतीस ते बत्तीस मीटर उंच असून चढण्यासाठी पंच्याहत्तर ते ऐंशी प्रशस्त पायऱ्या आहेत. याच उपळ्या बुरुजाच्या पाठीमागे सुंदर असे पाण्याचे टाकं आहे. आपण माझा संपूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल आपले मनापासून आभार. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराया. धन्यवाद.